देशामध्ये बीजेपी पीठ हे नवीन पीठ तयार झाल्याचं आणि त्याचे शंकराचार्य नरेंद्र मोदी असल्याचा घणाघात आता ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांनी केलेला आहे. शंकराचार्यांच्या भूमिकेकडे दुर्लक्ष करून 22 जानेवारीलाच राम मंदिराचं लोकार्पण सोहळा करण्यावरून राऊत यांनी पुन्हा एकदा भाजपवरती टीकास्त्र डागलंय.
अभी मोदी जी शंकराचार्य बन गए हैं, तो अभी चार पीठों के चार शंकराचार्य हैं, एक नया पीठ बन गया है बीजेपी पीठ। बीजेपी पीठ, आप उसके शंकराचार्य मोदी जी हैं, जो मोदी कहेगा वही होगा। हाँ, ना मूर्ति देखेंगे, ना शास्त्र देखेंगे, ना शिखर देखेंगे, ना कुछ देखेंगे।
तर दुसरीकडे मंत्री Gulabrao Patil यांनी खासदार Sanjay Raut यांच्यावरती सडकून टीका केलेली आहे. Sanjay Raut यांच्यासाठी राम या शब्दाचा उलटा शब्द वापरायला हवा असा खोचक टोला Gulabrao Patil यांनी लगावलेला आहे. राम मंदिरावरून देवेंद्र फडणवीस यांनी आम्हाला शिकवू नये या राऊतांच्या टीकेला गुलाबराव यांनी प्रत्युत्तर दिलंय.
फडणवीसांनी राम मंदिरावरून आम्हाला शिकवू नये बाबा असं म्हणतायत Sanjay Raut.
राऊतला आहे ना रामच्या उलटा शब्द वाचायला पाहिजे. या देशामध्ये जो भगवा झेंडा घेऊन चालेल त्याचंच राज्य येणार आहे. जो भगवा हित की बात करेगा वही देश पे राज करेगा.